शेतकरी मित्रांनो, Royal Shetkari 01 या यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण आलेलो आहे लासलगावच्या टोमॅटो मार्केटमध्ये. तर आजचे काय रेट आहे ते आपण बघणार आहोत. त्याआधी सांगू इच्छितो, जर आपल्या चॅनलवरती कुणी नवीन असेल ना तर लगेच सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला लगेच डेलीचे कांदा बाजारभाव आणि टोमॅटो बाजारभाव कळत जातील आणि आपल्या शेतकरी मित्रांपर्यंत शेअर करा, जेणेकरून त्यांना पण कळत जातील. चला तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया.
बर.
काय 350 रुपये अपेक्षा आहे.
आपल्याला काय झालं लो?
350.
साडे कोणती व्हरायटी आहे?
यांच्यावर धरा ना कॅमेरा. अरे माने.
अरे मान.
हो भाऊ.
बोलो ना. हॅलो.
मला कधी
किती आली आहे?
किती झाले?
जाय.
301.
त्यांना 311ची पावती येऊन जाईल.
300 रुपये. मग जा 11 कर ले.
15 लावा, चला.
311ची पावती येऊन जाईल त्यांना.
जा 15 कर दिए.
15 लावा.
15 काय 15 ना 4 रुपये नका म्हणा. लावा माल, मालच्या हिशोबाने तो काय ना. आता मी असा माल, मी स्वतः
जा
कितवा कोडा आहे?
म्हणजे हाय बी माझाच माल आहे. मी असा माल दिला
ले जा, कर दिए जा.
340 रुपये.
जा.
21 रुपया कर दिए. अब क्या होगा इसमें?
321.
हाँ वही ना,
जा.
नाही बघा, त्यांना पावती येऊन जाईल, तुम्ही अजून वाढून द्या याच्यामध्ये 20 रुपये, 20 वाढवा.
खाली व्हायचे भाव आहे दादा. नाही हे भाव चाल, हे भावात जातो तू जाय दादा.
बस.
माल पाहा कसा तुम्ही.
दादा माल पाहून लावेले, 200 रुपये नाही लावेले, 321 रुपये लावेले तुम्हाला.
हो, तो कॅमेरा तिथे जवळ घ्या ना थोडा पुढे जाणार.
दिसते एकदम क्लिअर.
दिसते का?
हा
बोलत आहे ते
दादा माल पाहून लावेले, 300 रुपयाचा माल येतो, 20 रुपये फालतू लावेले तर करा खाली होईल.
दिस
पलटीचा भाव येतो, कमी जास्त नाही होती आपल्या गाडीवर जा.
कमी जास्त नाही, पण माल चांगला त्या हिशोबाने.
पलटीचा भाव आहे दादा, मोठे माल मोठे चालू आहे 350 रुपये.
पाय का तिकडे जाऊन 20 कमी नको करू.
नहीं नहीं, 20 में कम होती है गाले पे, दूसरा गाला है ना वो उधर वाला है ना अपना, ढेर पे नहीं क्रेटों में है.
हा
डीएफ पे कम नहीं होता.
कम नाही होता डीएम पे.
योग्य योग्य लावू,
डीएफ पे कम नहीं होता.
जाओ
योग्य योग्य लावा अजून
दादा, योग्य योग्य बहुत योग्य हो गया. वो माल दिखा रहे भैया, माल तो दिखा, कौन से माल है 321 वाले.
माल. या बाई इकडं इकडं जातो.
ए मालवर तर माल.
एक नंबर. आर्यमान आहे ना, Super quality.
एक नंबर आर्यन.
जा द्या खाली 321.
जा जा जाना का नहीं दादा,
मालाच्या हिशोबाने सांगू राहिलो आम्ही. हे बाई, कोणताही कॅरेट सारखेच एकदम एकदम एकच नंबर.
खाली होने वाला भाव
बघू.
पाहून घ्या तुम्ही.
हो दे.
हा
मीडियम भी अब इसमें ले लो.
आवा काय लावले तुम्ही?
21 लावलाय.
21 लावेल ते ना
जा खाली होईल याच्यात.
आणि मग आता तू मगाशी एवढा राडा
त्यांना एक
हायफाय माल आहे त्याच्यात, जा.
केला, आता एवढं कम्प्लीट लावलं ना.
दादा ओए
तो माझा माल आहे पण माझा.
तुम्ही लावले होते का?
मैं भैया
ए राजा.
काय लावले होते तुम्ही आणला?
351 रुपये लावले.
351 लावले होते.
अजून 10 रुपये
हा.
4 रुपये नहीं, जा खाली कर दे आप.
म्हणजे तुम्हीच 350 लावले होते का?
नीचे आएगा, ऊपर नहीं आएगा, नीचे आएगा.
तरी गेले नाही का?
नाही गेलो होतो.
गेले होते का बरं रिटर्न आले?
किती?
नाही हो, हा दुसरा माल आहे, पहिला केला त्यांच्या खाली.
हां
पहिला झाला काय? हा दुसरा माल.
चलो चलो, एक ट्रॅक्टर.
321.
अनिल भाऊ.
जरा शेवटून 3 नंबर द्या, खाली करा.
कोणती व्हरायटी?
अरे मन.
अरे मान.
अरे मान, अरे अरे मान.
और रहमान.
काय अपेक्षा आहे? 250. कोणती व्हरायटी? अरे मान. अरे मान. तुम्ही काय मागितले?
मागितलं नाही, मागायचं कलर मुळे प्रॉब्लेम.
Royal Shetkari 01.
काय मागितलं?
काय लावला होता पहिला? जाऊन द्यायला पाहिजे होतं. नाही रे, कलर जास्त पकडतो माल.
250 वर.
कलर माल कलर मुळे
ते कलर मुळे ना.
कलर जास्त आहे का?
कलर जास्त.
काय तो इच्छा. हा बोल ना.
दादा कोणी हो?
अरे तुझा माल आहे, तू पाहिजे ना.
कोणती व्हरायटी आहे?
हा काय?
अरे मान, अरे मान.
एक नंबर, काही अडचण नाही.
किती दिले होते?
11.
11.
311.
311.
पलटी करा. याच भावात खाली होईल, काही टेन्शन नाही घेऊ.
एक रुपये कमी नाही.
तुमची काय अपेक्षा होती?
तिघांचा अपेक्षा 400, 400, 500 पर्यंत.
आमच्या अपेक्षा एका दिवशी लावेल आम्ही, एका दिवशी थोडा चालू केला ती आहे ना 341 ना खाली गेला.
हां हां.
आणि याच्यापेक्षा एवढी शायनिंग नाही त्या माला.
5-5 मिनिटं 10-5 खाली होत राहते, तुम्हाला माहित नाही का?
10-5 नाही, त्याच्या 80 कॅरेट होती.
मालाची गॅरंटी आम्ही घ्या.
माल मी पाहिलं होता आम्ही.
आणि याच्यातला माल.
सेम माल होता.
काढले पाहिजे.
हा.
त्याच्यातला बाई हा माल पाय कसा काढेल तिकून उबर कोणतं डायरेक्ट उभरून घे खाली काय.
उलटी गाडी नव्हती, आम्ही उलटी काढलेली आहे.
21 रुपये लावतो तुला.
नाही, 41 लावा चालेल.
एक करून चाल, निघून लगेच लगेच तो मागं पाहणार नाही.
41 लावा चालेल. त्याच्या भावात जातो.
31 केलं जा.
41 करायची.
जायचंय का आता? येस नाही, त्यांच्यापेक्षा 20 वाढून दिले मी जरा.
करा आम्हाला थोडा मान दे, शूटिंग चालू आहे आपण.
नाही, 41 शूटिंगला काही नाही, त्याच्याकडून 700-800 घेऊ आणि मग देतो वाढून.
टीव्हीला जाऊ ते करू.
खाली करायचं भाव 20 वाढून दिले जरा.
20 वाढून अपना मीडियम.
जाऊन खाली करा.
जाऊ हे भाऊ.
भाऊ 31 केले हे, त्यांच्यावर 41 केले, मला 41 नाही 31 केले.
41 केले ते कलरचे माल.
हा.
सुपर कलर माल आहे. 41 केले. काय कसा कलर मला सांगा पुढल्या वेळेस.
पलटी मारा तुम्ही.
जा.
भाऊ बोला.
जाऊ दे ते, तुम्हाला घ्यायचंय का?
कोणला?
त्यांनीच गेले ना. घेतला का?
माझं नाही.
त्यांनीच गेले ना. नाही तर मग जाऊ दे.
341 फायनल आहे वा. संपत आले का?
चालू झाले आता.
आताच चालू झाले का?
काय झालं बटे?
मला माल पाहू दे कोणता आहे, लगेच मला खाली होतो तो एक दुसरा आहे.
कोणती व्हरायटी रे भाई?
अरे मान.
अरे मान.
अरे मान.
बर.
काय लावू? तुम्ही पैसे मागा, तुम्हाला 300 देऊन टाकू. तुमचं काय, तुम्हाला पैसे काय टेन्शन नाही आम्हाला द्यायला.
250. तुमची काय अपेक्षा होती? कोणती व्हरायटी काका? कोणती व्हरायटी? अरे मान, अरे मान.
व्हिडिओ कॉल राहिला का?
हा.
अरे सांगा चालेल.
किती लावले भाई?
251 रुपये मीडियम माल.
251 मीडियम माल.
व्यवस्थित लाव.
तुम भी नहीं चला.
61 करा, 61. आता 61 करा, आता 61, आता 61, 61 करा माऊली, 61 करा, 261.
दादा, यांना सांगा मीडियम माल आहे.
हा, मॅडम माझे 261 लावा.
घ्या थोडेफार इकडे तिकडे करून मग काय.
61 करा ना.
तुमची काय अपेक्षा होती?
आमच्या अपेक्षा होती 301ची, पण आता माल मिडियम असल्यामुळे नाही आमच्या अपेक्षा.
आपले 200 रुपयात कधी बी खाली निम्म्या रात्री.
<laughs> 200 रुपयात होईल ना?
बरे.
डायरेक्ट आले खाली करून जायचं. किती कोडा आता?
आमचा आता आहे सहा, सव्वा सात आकडा आहे.
सव्वा सात कोडा.
ए, कुठे येतो?
मला ते तिकडे.
61 रुपये लगा दिए इनको.
फायनल 61 करून टाकले.
हा, 261 फायनल केले.
पिंकी दादा, पिंकी.
कोणती व्हरायटी आहे?
अरे मान.
अरे मान, सगळे अरे मानच आहे. परवडतं का अरे मान?
परवडत, आवरेज चांगलं.
ॲव्हरेज चांगलं आहे ना?
बाजार भावाने नाही परवडत.
बाजार भावाला कोणती व्हरायटी परवडते?
बाजार भावाला ही चांगली आहे, पण मग बाजार भाव वाढले तर कोणची टमाटर परवडत?
बरोबर आहे. तुमची काय अपेक्षा आहे?
थोडा पिंकी है.
आता आलो, बघू काय मार्केट आहे.
किती खोडा आहे?
दुसरं आहे.
सुरुवातच आहे बुवा. आवक काही कमी होऊन गेली.
आवक काय आता किती?
कोणती व्हरायटी? 108. 241 लावले का?
हा.
आजचा हायेस्ट काय?
आजचा 325, 350.
325, 350.
येड नाही बस.
241. हे बघू शकता मित्रांनो, अशी परिस्थिती आहे सध्या मार्केटची आणि आज आवक पण अचानक कमी झालेली आहे मित्रांनो. तर तुम्ही बघू शकता मित्रांनो, आजचे सर्व रेट तुम्ही लाईव्ह बघितलेलेच आहे. तर मित्रांनो, आजचा जो हायेस्ट आहे ना, 350चा हायेस्ट आहे. त्याच्यानंतर सरासरी 175, 250 असे जाऊ राहिले मित्रांनो. आणि गोल्टी ना मित्रांनो, सुपर गोल्टी 150 रुपये जाते.